नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता पाचवी मराठी बालभारती पाठ क्रमांक 18 कारागिरी या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न 1, 2-3 वाक्यांत उत्तरे लिहा. प्रश्न, लेखिकेला लहानपणी कशाची गंमत वाटायची? उत्तर, लेखिका लहानपणी कुंभारवाड्यात जायची. तेथे फिरत्या चाकावर मातीचा गोळा ठेवून कुंभार हाताच्या चपळाईने लहान मोठी मातीची भांडी तयार करीत, याची लेखिकेला गंमत वाटायची. हा प्रश्न, लेखिकेच्या घरी मातीची कोणकोणती भांडी असायची? उत्तर, लेखिकेच्या घरी मोगा, डेरा, घट, तरळ, टिंगाणी, गाडणी ही मातीची भांडणी असायची. तसेच स्वयंपाकाच्या शेगड्या व चुली मातीच्याच असायच्या. याशिवाय खेळण्यासाठी बंडकुली व पूजेचे बैल गणपती मातीचेच असायचे. ई प्रश्न, लेखिकेची आजी आजोबा मातीपासून काय काय बनवायचे? उत्तर, लेखिकेचे आजी आजोबा नागपंचमीला चिखलाचा नाग तयार करीत, तसेच बैल पोळ्याला मातीचा बैल बनवत असत. ई प्रश्न, लेखिकेला तासन तास काय बघत राहावेसे वाटायचे? उत्तर, लेखिकेला शेजारच्या जिनगराने केलेला गुलाबी चुरमुऱ्या कागदात गुंडाळलेल्या सोनेरी नक्षीतला चकचकत्या शेंडीचा नारळ पाहताना तहान भूक विसरत असे. तसेच दारावरची लाकडी कड्यांची झगझगती तोरणे व वरातीतल्या नक्षत्रमाला लेखिकेला तासनतास बघत राहाव्याशा वाटायच्या. ओ प्रश्न, जिनगरांच्या मामाला लेखिकेने कसबी माणूस का म्हटले आहे? उत्तर, जिनगरांचा मामा पाळण्यावरच्या खेळण्यासाठी राघू मैना अशा तयार करायचा की त्या हुबेहूब खऱ्या वाटायच्या. तसेच खेळण्यावर चमचमणाऱ्या चंद्रचांदण्यांची त्यांनी केलेली शोभा बोलवणारी असायची. म्हणून जिनगरांच्या मामाला लेखिकेने कसबी माणूस म्हटले आहे. उ प्रश्न, कांबट्यांपासून काय काय बनवता येते? उत्तर, कांबट्यांपासून सुपे, करड्या, चाळण्या, परड्या, टोपल्या बनवता येतात.
रवळ्या,
तसेच कांबट्यांपासून पेट्या, चाळणे, चटया, टेबलही बनवता येतात. ए प्रश्न, चिमाच्या घरी काय काय बनवलेले असायचे? उत्तर, भोंडला खेळायला लेखिका चिमाच्या घरी जायच्या तेव्हा तिथे वाखाच्या सुंदर वस्तू केलेल्या दिसायच्या. गिरक्या घेऊन वाखाला पीळ देत चिमा हातचलाखीने सुंदर दोरखंड वळायची. शिवाय चिमाच्या घरी शिंकी, मुसकी, गोफण, चापत्या दोर, कासरे, पिशव्या, घुसळण्यासाठी रवीला लागणारी लहान दोरी या वस्तू बनवलेल्या असायच्या.
ताक,
ए प्रश्न, शिंप्याने आणून दिलेल्या रंगीबेरंगी कापडाच्या तुकड्यांपासून आजी काय काय शिवायची? उत्तर, शिंप्याने आणून दिलेल्या रंगीबेरंगी कापडाच्या तुकड्यांपासून आजी भगल्या, अंगडी, टोपडी, मऊ खणांची चोळी, पायघोळ, परकर, पांघुरणे, गोधड्या तयार करायची. तसेच छोट्या बाळासाठी नक्षीदार दुपटी व कुंची शिवायची. अ प्रश्न, माहेरवाशिणीचा रुबाब सासरी कशामुळे वाढायचा? उत्तर, लेखिकेची आजी माहेरवाशिणीची कुंची फार सुबक व सुरेख काढायची. ती माहेरवाशीण ती कुंची घालून सासरी गेली की त्या कुंचीचे गुणगान सकट कौतुक व्हायचे. त्यामुळे माहेरवाशिणीचा रुबाब सासरी वाढायचा. प्रश्न 2, कोणाला व का म्हटले आहे ते लिहा. निर्मितीचा धनी. उत्तर, कुंभाराला निर्मितीचा धनी म्हटले आहे कारण फिरणाऱ्या चाकावर मातीच्या गोळ्यापासून निरनिराळी लहान मोठी मातीची भांडी तो तयार करतो. त्यानंतर भुई फुले कोणाला म्हटले आहे? अंगणात काढलेल्या शिरगोळ्याच्या पिठाच्या ठिपक्यांच्या रांगोळीला भुई फुले म्हटले आहे, कारण ही जमिनीवरील फुललेली फुले जितकी जिवंत वाटायची की पाहणाऱ्या गावकऱ्यांना हेवा वाटायचा. प्रश्न 3, खालील शब्दसमूहांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. अ प्रश्न, तहानभूक हरपणे. उत्तर, तहानभूक विसरणे, तल्लीन होणे. वाक्य, आकाशात फुललेले इंद्रधनुष्य पाहताना मोहनची तहानभूक हरपली. आ प्रश्न, वाहवा मांडणे. उत्तर, स्तुती करणे. वाक्य, पोहण्याच्या शर्यतीत पहिल्या आलेल्या परेशची गुरुजींनी वर्गात वाहवा मांडली. ई प्रश्न, तोंडावर हसू फुटणे. उत्तर, पटकन हसू येणे. वाक्य आहे, विदूषकाने प्रवेश करताच सर्व प्रेक्षकांच्या तोंडावर हसू फुटले. ई प्रश्न, एटी मिरवणे. उत्तर, रुबाब करणे. वाक्य, दिवाळीत नवीन कपडे घालून राजू एटी मिरवत होता. उ प्रश्न, हेवा करणे. उत्तर, मत्सर वाटणे. वाक्य, हेमाचे सुंदर अक्षर पाहून समीक्षाला जरासा हेवा वाटला. उ प्रश्न, तोंडात बोट घालणे. उत्तर, नवल वाटणे. वाक्य, दुसरीतल्या मीनाला संगणक शिफातीने हाताळताना पाहून पाहुण्यांनी तोंडात बोट घातले.
खालील अवयवांशी संबंधित शब्दसमूह वा वाक्प्रचार संग्रहित करा. कान, डोळे, नाक, डोके. 1. कान या अवयवाशी संबंधित वाक्प्रचार. कानांवर येणे, सहज ऐकू येणे, कान फुंकणे, एखाद्याविषयी संशय निर्माण करणे, कान टवकारणे, सावधपणे ऐकणे, कान पिळणे, अद्दल घडवणे, कान उपटणे, समज देणे. डोळे या अवयवाशी संबंधित वाक्प्रचार. डोळे निवणे, समाधान पावणे, डोळे झाक करणे, दुर्लक्ष करणे, डोळे वटारणे, रागावणे, डोळ्यावर येणे, लक्षात येणे, डोळे मिटणे, मरम पावणे. 3 नंबर, नाक या अवयवाशी संबंधित वाक्प्रचार. उत्तर, नाक मुरडणे, नापसंती व्यक्त करणे, नाक खुपसणे, नको तिथे दखल देणे, नाक उडवणे, तोरा मिरवणे, नाकी नऊ येणे, हैराण होणे, दमणे, नाक दाबणे, बोलायला प्रवृत्त करणे. 4 नंबर, डोके या अवयवाशी संबंधित वाक्प्रचार. डोके घालणे, लक्ष देणे, डोके चालवणे, बुद्धी चालवणे, डोक्यावर घेणे, स्तुती करणे, गौरव करणे, डोक्यात येणे, लक्षात येणे, डोके फिरवणे, चक्रावणे, राग येणे. खालील वाक्यांतील रिकाम्या जागी कंसातील योग्य विशेषण लिहा. टवटवीत, निळेशार, नवा, 50वा, उंच. हिमालय टिंबटिंब पर्वत आहे, उंच पर्वत आहे. बागेत टिंबटिंब फुले आहेत, टवटवीत. 2. काल बाबांचा टिंबटिंब वाढदिवस होता, 50वा. समुद्राचे पाणी टिंबटिंब दिसत होते, निळेशार.
Thanks for watching video. इयत्ता पाचवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.